नमस्कार नमस्कार नमस्कार. आज अ, आपल्याकडं अ, सुनीता भागवत म्हणून पेशंट आलेले आहेत आणि अ, यांचा चौथा पाचवा मणका एल फोर एल फाईव्ह ह्याच्यामध्ये डिस्बल्ज झाल्यामुळे त्यांना त्रास होत होता. तर आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात का आपल्याला काय काय त्रास होत होता आणि आपल्याकडं कसे आले, काय आले, एक सगळा एक अभिप्राय सांगत आहे आपला.
माझा आहे ना पा खूप पाय दुखत होता आणि चालता येत नव्हतं, मुंग्या येत होत्या, पायाची आग होत होती.
हां.
आम्ही संभाजीनगरला दाखवलं, त्यांनी फक्त ऑपरेशन सांगितलं.
हो हो हो.
मग आम्हाला आमच्या मुलांना इथला पत्ता दाखवला त्याच्या मित्रांना, इथं जा म्हणे.
हो हो. हो हो.
मग आम्हाला ती म्हणजे चारच महिन्यात फरक पडला, पण मग मुलगा म्हणे सहा महिन्याची थ्री पी ते करून घे.
हो हो हो. ट्रीटमेंट करावा. हो हो हो.
आता म्हणजे बराच फरक पडला. म्हणजे मुंग्या यायच्या, पूर्ण ह्यो पाय दुखायचा, असं वाटायचं पाय कापूनच टाका काय कर, हा एवढा त्रास व्हायचा.
आणि त्रास काय काय होत होता तुम्हाला? एवढा त्रास व्हायचा? मग अ, तिथं दाखवल्यानंतर अ, त्या डॉक्टरांनी काय सांगितलं तुम्हाला, काय झालंय म्हणून?
त्यांनी <clears throat> Operation करायचं एवढंच सांगितलं.
गादी सरकली म्हणून ऑपरेशन करा.
हो, एवढंच सांगितलं.
अच्छा अच्छा अच्छा. आणि मग आमचा पत्ता कसा कळाला आपल्याला, काय कसं?
आणि मुलगा आमचा पुण्याला होता ना, तर त्याचा मित्र आहे ना, त्याच्या मित्राने इथला पत्ता दिला.
अच्छा अच्छा अच्छा. हो हो. इथलचा पत्ता सांगितला. आणि मग इथं आल्यानंतर आपण काय काय उपचार केले?
<clears throat> ते थ्री पी म्हणजे हो, आणि
थेरपी करायचे. बरोबर बरोबर.
घरी व्यायाम सांगितलं.
आणि घरी व्यायाम सांगितले.
घरी व्यायाम सांगितला. हो, आणि पथ्य पाळायचं सांगितलं.
बरोबर बरोबर. हो हो, खाण्यापिण्याचे पथ्य सांगितले.
हो, सगळं पथ्य.
मग ह्याच्यामुळे तुम्हाला आज काय अ, वाटतंय, तुमच्या आजारामध्ये काय काय बदल वाटतोय?
म्हणजे <clears throat> खूप फरक पडला आता.
अच्छा.
फक्त थोडं काहीतरी दुखतं.
हो हो हो. आणि मग आता ऑपरेशन करायचं का आपल्याला?
नाही, आता ऑपरेशन नाही करायचं, नाही करायचं, ऑपरेशन नाही करायचं.
आता नाही करायचं. <laughs> तर अ, हा.
सर, मी फक्त मी एकच सांगेल, सरांनी जे सांगितलं त्याच्यावर फक्त विश्वास ठेवायचा, थोडी
हो.
हे
श्रद्धा ठेवायची आणि जेवढं पथ्य सांगितलं ते व्यवस्थित जर सांभाळलं तर बिलकुल.
हो.
आज आमच्या घरावर खूप मोठं संकट कोसळलं होतं, परंतु सरांच्या आशीर्वादाने आम्हाला इतकं एवढे खुश झालो आम्ही सगळे का म्हणजे आम्हाला आता आमचा आनंद गगनात मावेना सर.
अच्छा, हे परमेश्वर कृपा आहे खरं तर. आपण जे उपचार करतो तो आपल्या हाताला यश देतो. अ, प्रयत्न असतातच, नक्कीच असतात, पण अ, प्रयत्नांती परमेश्वर, मग तो आपल्याला यश देण्याचं काम करतो. तर अ, आपलं नाव सुनीता भागवत आणि तुम्ही राहता कुठे सर?
हो, सुनीता असं. आम्ही सर
संभाजी.
छत्रपती संभाजीनगर, हर्सुल सावंगी, नायगाव, सहारा परिवर्तन, सहारा परिवर्तन.
संभाजीनगरमध्ये. अच्छा, हर्सुल सांगवी. अच्छा अच्छा अच्छा. हो हो. तर पेशंटला एल फोर एल फाईव्हचा त्रास झाला होता, डिस्बल्ज झालं होतं आणि त्याच्यामधून आज ते बाहेर निघाले आणि आनंदी आहेत. नक्की आनंदी आहात ना?
खुश आहे सर, खूपच.
<laughs> तर हे असं पाहिजे आणि नैसर्गिकरित्या आपण पेशंटवरती उपचार करतोय आणि पेशंटला त्याचा फायदा जाणवतोय. धन्यवाद खूप.